फुड अॅण्ड ड्रग्स अधिकारी असल्याचे सांगून ट्रक अडवून जबरदस्तीने लुटमार करणारे तीन आरोपी झाले जेरबंद. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. 11/5/2025 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास येवला टोलनाका येथे चार अनोळखी इसमांनी गाडी आडवी लावून आम्ही फुड अॅण्ड ड्रग्स अधिकारी असल्याचे सांगून दोन सुपारीने भरलेले ट्रक हे जबरीने नाशिक येथे घेण्यास सांगून ते उद्योग भवन, सातपूर, नाशिक येथे लावून सदर गाडीवर चालक यांच्या ताब्यातील मोबाईल फोन, पैसे, गाड्यांच्या चाव्या, गाड्यांचे कागदपत्रे जबरीने काढून घेतले असता त्याबाबत फिर्यादी मनीशंकर ब्रिजमोहन मिश्रा यांनी सदर चार अनोळखी इसमाविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला असता सदरची कामगिरी माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त व माननीय प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त, माननीय संदीप मिटके, सह पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1, नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सह पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार नितीन जगताप, राम बर्डे, राहुल पालखेडे, मुक्तार शेर, अगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार अनुजा येलवे, चालक समाधान पवार तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाच्या सहपोलीस निरीक्षक जया तारहे अशांनी केलेले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी संतोष जगताप, कराड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.